नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लाल बहादूर शास्त्री महाविद्यालय सातारा, विषय इतिहास, इयत्ता अकरावी, वैदिक काळ या पाठाचा दुसरा भाग आता आपण पाहणार आहोत. मी प्राध्यापक सौ गायकवाड शीला युवराज. पहिल्या भागात आपण पहिले दोन मुद्दे पाहिले, ते म्हणजे वैदिक संस्कृती, वैदिक वाङ्मय, भाषाशास्त्र आणि पुरातत्व, आणि दुसरा मुद्दा वैदिक वाङ्मय आणि समाजरचना. हे दोन मुद्दे आपण पहिल्या भागात पाहिले. या भागामध्ये आश्रम व्यवस्था, वैदिक वाङ्मयातून उलगडणारी पूर्व वैदिक काळातील संस्कृती आणि उत्तर वैदिक काळ हे दोन भाग भाग पाहणार आहोत. आश्रम व्यवस्था. मानवी आयुष्याचे चार टप्पे मानून त्यानुसार व्यक्तीने आपले जीवन कसे व्यतीत करावे याचा आदर्श वैदिक लोकांनी घालून दिला होता. त्यानुसार पहिला टप्पा ब्रह्मचर्याश्रम, दुसरा टप्पा गृहस्थाश्रम, तिसरा टप्पा वानप्रस्थाश्रम आणि चौथा टप्पा संन्यासाश्रम. ब्रह्मचर्याश्रम हा योगाच्या आधारभूत स्तंभापैकी एक आहे. ब्रह्मचर्याश्रम हा वैदिक धर्मश्रमानुसार माणसाच्या आयुष्याचा प्रथम भाग आहे. हा काळ साधारणतः वयाच्या शून्य ते पंचवीस वर्ष या कालखंडात असतो आणि या आश्रमाचे पालन करताना प्रत्येक विद्यार्थ्यांनी व्रतस्थ राहून ज्ञान आणि व्यवसायासाठी लागणारे कौशल्य संपादन करावे. भावी आयुष्यासाठी विद्या ग्रहण करावी लागते. गृहस्थाश्रम हा प्राचीन हिंदू समाज व्यवस्थेनुसार माणसाच्या आयुष्याचा दुसरा भाग आहे. हा काल साधारणतः आयुष्याच्या पंचवीस ते पन्नास वर्ष या कालखंडात असतो. या कालखंडात प्रत्येक व्यक्तीने आपल्या कुवतीनुसार अर्थग्रहण व कुटुंब पालन करणे अपेक्षित होते. वानप्रस्थाश्रम हा प्राचीन हिंदू समाज व्यवस्थेनुसार माणसाच्या आयुष्याचा तिसरा भाग आहे. हा काल साधारणतः आयुष्याच्या एकावन्न ते पंच्याहत्तर वर्ष या कालखंडात असतो. या कालखंडातील प्रत्येक व्यक्तीने आपल्या संसारातून लक्ष हळूहळू कमी करून समाजोपयोगी कामे करणे अपेक्षित होते. वानप्रस्थाश्रमामध्ये मनुष्यवस्तीपासून दूर राहावे असेही सांगितले होते.
संन्यासाश्रम हा प्राचीन हिंदू समाजव्यवस्थेनुसार माणसाच्या आयुष्याचा चौथा भाग आहे. हा काल साधारणतः आयुष्याच्या शहात्तर ते शंभर किंवा मृत्यूपर्यंतची वर्ष या कालखंडात असतो. या कालखंडात प्रत्येक व्यक्तीने पूर्णपणे समाजोपयोगी होणे किंवा संसारातून पूर्ण लक्ष काढून विरक्त होणे अपेक्षित होते. दीर्घकाळ एका ठिकाणी वस्ती करू नये असे निर्बंध घातले होते. या पाठातील भाग तिसरा म्हणजे वैदिक वाङ्मयातून उलगडणारी पूर्व वैदिक काळातील संस्कृती हा भाग आता आपण पाहणार आहोत. ऋग्वेदातील संस्कृती ही पूर्व वैदिक काळातील संस्कृती होय. सप्तसिंधू प्रदेशात राहणाऱ्या वैदिक लोकांच्या जनसमूहांच्या नावांचा उल्लेख ऋग्वेदात आढळतो. पुरु, अनु, यदु, द्रुह्यु, तुर्वश यासारख्या जनसमूहांची नावे यात आढळतात. हे जनसमूह शेती करणारे होते. ऋग्वेदामध्ये पुरुष्णी म्हणजे रावी नदीच्या तीरावर वैदिक जनसमूहांमध्ये झालेल्या युद्धाचा उल्लेख आहे. दहा जनसमूहांच्या प्रमुखामध्ये झालेले युद्ध म्हणून त्याला दशराज्ञ युद्ध असं म्हटलं जातं. दशराज्ञ युद्धाबद्दल आणखी काही माहिती आपण थोडक्यात बघूयात. दशराज्ञ युद्ध. आर्यांनी अनार्यांशी युद्ध करून आप आणि अनार्यांना पराभूत करून सप्तसिंधूचा प्रदेश प्राप्त केला होता. ऋग्वेदात यासंबंधीचे अनेक उल्लेख मिळतात. पण त्याचबरोबर आर्यांच्या ज्या पाच प्रमुख टोळ्या होत्या त्यांच्यात देखील अंतर्गत संघर्षाचे प्रसंग येत असत. अशा प्रकारच्या एका महत्त्वपूर्ण युद्धाचे वर्णन ऋग्वेदात आढळते. या युद्धात भरत नावाच्या टोळीचा राजा सुदास याने तत्कालीन दहा राजांविरुद्ध मिळवलेल्या विजयाची माहिती मिळते. भरतवंशीय राजा सुदास अत्यंत पराक्रमी व महत्त्वाकांक्षी होता. त्याला तत्कालीन पाच आर्य आणि पाच प्रमुख अनार्य टोळ्यांवर विजय प्राप्त करायचा होता. या कार्यात तुत्सू टोळीचे सहकार्य मिळावे म्हणून याने तुत्सूंचे राजपुरोहित वसिष्ठ यांना आपले राजपुरोहित म्हणून नियुक्त केले व यासाठी त्याला आपले राजपुरोहित विश्वामित्र यांना निरोप द्यावा लागला. या प्रसंगाने अपमानित झालेल्या विश्वामित्राने सुदासविरुद्ध पाच आर्य आणि पाच अनार्य राजांचा एक संघ तयार केला. या संघात अनु, द्रुह्यु, तुर्वस, यदु आणि पुरु या पाच आर्य टोळ्यांचे राजे आणि पक्त, अलिन, विष्णी, शिव आणि कथक या पाच अनार्य टोळ्यांचे राजे भरतवंशीय सुदासविरुद्ध विश्वामित्राच्या मार्गदर्शनाखाली एकत्र आले होते. दोन्ही पक्षात पुरुष्णी रावी नदीच्या काठी भीषण युद्ध झाले.
तत्सु जमातीच्या मदतीने सुदास राजाने या दहा राजांवर विजय मिळवला. यानंतर विश्वामित्राने यमुनेच्या खोऱ्यातील इतर अनार्य टोळ्या अज, यक्षु, शिग्रू यांना सुदासविरुद्ध चिथावणी दिली, पण पराक्रमी सुदासने त्यांनाही खडे चारले. या युद्धाचा परिणाम असा झाला की अनु, द्रुह्यु, तुर्वस, यदु आणि पुरु या पंचजनांचे राजकीय महत्त्व लयाला जाऊन भारतवंशाचा उत्कर्ष झाला. आता या सप्तसिंधू भरत टोळींचे सार्वभौम राज्य प्रस्थापित झाले होते. याबरोबरच यमुनेच्या खोऱ्यावर देखील भारत भरत टोळीचे अधिराज्य पसरले. पुढे भरत आणि पुरु वंशाचे एकत्रीकरण होऊन कुरु वंश उदयाला आला. कुरु वंशाच्या पराक्रमी राजांचा उल्लेख उत्तर वैदिक काळात मिळतो. सप्तसिंधू प्रदेशात ऋग्वेदकाळात वैदिक लोकांच्या जनसमूहांबरोबर काही स्थानिक जनसमूहांचे वास्तव्य होते. याचा उल्लेख दास किंवा दस्यू आणि पणी असा केलेला आहे. पणी हे वैदिक लोकांचे लोकांना त्यांचे शत्रू वाटत असत. ते वैदिक लोकांच्या गायी पळवून नेत असत. ऋग्वेदातील जनसमूहांच्या स्थिर गाववसाहतींच्या संकुलास आणि त्यामधील लोकांसाठी कुष्ट्य अशी संज्ञा वापरत. कृश म्हणजे नांगरट आणि नांगरट करणाऱ्या शेतकऱ्यांचा जनसमूह आणि त्यांच्या गाववसाहती म्हणजे कुष्ट्य. ऋग्वेदाच्या दहाव्या मंडलात शेतीचे महत्त्व जाणून घेणे महत्त्वाचे आहे असे स्पष्ट सांगितले आहे. नांगराचा फाळ नांगरट करणाऱ्या शेतकऱ्याला अन्न मिळवून देतो असे म्हटलेले आहे. अश्विन आणि इंद्र या देवतांचा शेतीशी संबंध आहे. दोघे अश्विन नांगर धरतात आणि विपुल अन्न मिळवून देतात असा वैदिक वाङ्मयात उल्लेख आहे. उर्वरा म्हणजे नांगरट केलेली उपजाऊ जमीन. इंद्र हा उर्वरापती आहे. सातू हे वैदिक लोकांचे प्रमुख पीक होते. सिंचनासाठी विहिरीतील पाण्याचा उपयोग उल्लेख ऋग्वेदाच्या दहाव्या मंडलात आहे. त्यातील वर्णनानुसार विहिरीतील पाणी काढण्यासाठी गाडगी बांधलेल्या दगडी चक्राचा रहाटगाडगे म्हणून उपयोग करत होते. दगडाच्या चाकावरील गड गाडग्यांचे पट्टे घट्ट कसण्याचा उल्लेख आहे. ऋग्वेदामध्ये वरुणाच्या हजार दारे असलेल्या राजवाड्याचा उल्लेख आहे. हे वर्णन रूपक, कवीचा कल्पनाविलास या स्वरूपाचे आहे. तशा स्वरूपाच्या ऋग्वेदकालीन स्थापत्याचे पुरातत्त्वीय अवशेष उपलब्ध झालेले नाहीत.
वैदिक काळातील संस्कृतीबद्दल आणखीही काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या म्हणजे उत्तर हडप्पा संस्कृतीचे लोक म्हणजे वैदिक लोक असा एक मतप्रवाह आहे. त्यानुसार उत्तर ह हडप्पा संस्कृतीच्या लोकांना प्रतिकूल हवामानामुळे आणि नैसर्गिक आपत्तींमुळे स्थलांतर करावे लागले. ते भारतात पूर्वेकडे गंगा यमुनांच्या दुआबात आणि भारताबाहेर पश्चिमेकडे इराण, इराक आणि इजिप्त इत्यादी देशामध्ये पोचले असे मानले जाते. ते सिद्ध करण्यासाठी इराकमधील बोघाजकुई येथे मिळाल्या मिळालेल्या हिट्टाटाईट आणि मिट्टाणी या जमातीमध्ये झालेल्या तहातील इंद्र, वरुण, नासत्य अशी वैदिक देवतांची नावे किंवा भारताबाहेर पश्चिमेकडील देशांमधून उजेडात आलेल्या पुरातत्वीय पुराव्यांचा आधार घेतला जातो. नेमका याच पुराव्यांच्या आधारे वैदिक लोक पश्चिमेकडून भारतात आले असा प्रश्न प असा पक्ष अनेक पाश्चात्य आणि भारतीय विद्वानांकडून मांडला गेला. इतिहास लेखनातील कूटस्थळे ही सैद्धांतिक आणि वैचारिक वादांमधून कशी निर्माण होतात याचे हे एक उदाहरण आहे. भारतीय उपखंडातील पुरातत्वीय पुरावा आणि वेदांमधील वाङ्मयीन पुरावा यांचा समाधानकारक समन्वय साधून त्याच्या आधारे एक पूर्णतः स्पष्ट चित्र उभे करणे अजून तरी शक्य झालेले नाही. तरीही सप्तसिंधू प्रदेशातील वैदिक जनसमूहांनी उत्तर वैदिक काळात दोन मार्गावरून स्थलांतर केले या गोष्टीबाबत निश्चिती दिसते. वैदिक साहित्यात त्यांचा उल्लेख उत्तरापथ आणि दक्षिणापथ या नावाने केलेला आढळतो. हे दोन्ही मार्ग ज्या प्रदेशातून जातात त्या प्रदेशांची भौगोलिक रचना बदलत जाते. त्यानुसार तेथील पर्यावरणामध्येही टोकाचा फरक आहे. ही बाब लक्षात घेतली तर प्राचीन काळी दुर्गम अशा भौगोलिक परिसरांमधून सुरू असलेले दळणवळण लक्षात येते. उत्तरापथाचा विस्तार मध्य आशिया, सप्तसिंधूचा प्रदेश ते पूर्वेकडे हिमालयाच्या पायथ्याचा प्रदेश, तेथून गंगा यमुनांचा दुआब आणि तेथून गंगेच्या मुखाकडील प्रदेश असा आहे. दक्षिणापथ गंगा यमुनांचा दुआब आणि दक्षिणेतील प्रदेश यांना जोडणारा होता. सिंध प्रांताचा दक्षिणेकडील भाग, कच्छ, दक्षिण राजस्थान, माळवा आणि तेथून दख्खनचे पठार असा मार्ग मार्गाचा विस्तार होता. हडप्पा संस्कृतीचे लोक या मार्गाने स्थलांतर करत महाराष्ट्रापर्यंत पोहोचले याचा आढावा आपण मागील भागात घेतलेला आहे.
वैदिक लोक शेतीसोबत पशुपालनही करत असत. त्यांच्या पशुधनामध्ये प्रामुख्याने गायी, गुरे, म्हशी आणि घोडे यांचा समावेश होता. पूषण हा त्या पशुधनाचे रक्षण करणारा देव होता. ऋग्वेद काळात रथकार म्हणजे रथ बनवणारा आणि तक्षण म्हणजे सुतार हे महत्त्वाचे कारागीर होते. रथकाराला रथाची रचना करण्याबरोबरच सुतारकामाचे उत्तम ज्ञान असणे आवश्यक होते. सुतार लाकडी पात्रे, यज्ञातील विधीसाठी लागणारी उपकरणे, स्वयंपाकासाठी लागणारी उपकरणे, इतर घरगुती उपयोगाच्या वस्तू बनवत असत. ऋग्वेदामध्ये शंभर वल्ली अरित्रिम असलेल्या शिडांच्या नावांचा उल्लेख आहे. या सर्व गोष्टीवरून वेदकाळातील सुतारांच्या कौशल्याची कल्पना येते. ऋग्वेदात कुंभकारासाठी काही संज्ञा वापरात असल्याचे दिसत नाही. परंतु उखा म्हणजे स्वयंपाकासाठी वापरायचे भांडे तसेच पात्र, कुंभ आणि कलश यासारखे शब्द वापरलेले दिसतात. कुंभकाराचा एक कारागीर म्हणून उल्लेख प्रथम यजुर्वेदामध्ये येतो. त्यासाठी कुलाल अशी संज्ञा वापरलेली आहे. वय म्हणजे विणकर आणि वय्या हे त्याचे स्त्रीलिंगी रूप आहे ऋग्वेदामध्ये आढळते. त्याखेरीज वस्त्रोद्योगांचा निर्देश करणारे तंतुम, ताणा, ओतुम, बाणा, विणकरांची कांडी म्हणजे तसर असे इतर काही शब्दही ऋग्वेदामध्ये येतात. ऋग्वेदामध्ये लोकरी, उर्णा म्हणजे लोकर वस्त्रांचा उल्लेख आहे. मात्र सुती किंवा रेशमी वस्त्रांचा नाही. चर्मन्मा हा चामड्याचे काम करणारा कारागीर होय. चामड्याच्या अनेक वस्तूंचा उल्लेख ऋग्वेदात आहे. धातूंमध्ये हिरण्य म्हणजे सोने, अयस म्हणजे तांबे, कांस्य किंवा लोखंड या धातूंच्या वस्तू बनवल्या जात. परंतु या काळात लोखंडाचा उपयोग मर्यादित होता. धातूंच्या वस्तू बनवणाऱ्या कारागिराला कर्मार असा शब्द होता. समाजामध्ये चातुर्वर्ण व्यवस्था ऋग्वेदकालाच्या शेवटच्या टप्प्यात प्रस्थापित झाली असावी. त्याचा प्रथम उल्लेख ऋग्वेदाच्या दहाव्या मंडलात येतो. ते ऋग्वेदकालाच्या शेवटच्या टप्प्यात रचले गेले असे मानले जाते. वाहनांच्या संदर्भात रथाचा उल्लेख याआधी केलेला आहे. गाड्याला अनस असा शब्द होता. नद्यांमधून होणाऱ्या वाहतुकीला नाव्य असे म्हटले जाई. पूषण हा देव भूमार्गाचा, वरुण आणि अश्विन हे देव जलमार्गाचे अधिपती होते. ऋग्वेदात विन विनिमयाचे, खरेदी विक्रीच्या व्यवहार केल्या जाणाऱ्या घासाघिशीचे, नफा कमवण्यासाठी दूरवर जाणाऱ्या व्यापाऱ्यांचे उल्लेखही आहेत. निष्क या सोन्याच्या अलंकाराचा उपयोग क्वचित प्रसंगी चलनासारखा केला जात होता. आता पुढचा मुद्दा म्हणजे उत्तर वैदिक संस्कृती हा भाग आता आपण पाहू. हा कालखंड इसवी सनापूर्वी हजार ते सहाशे असा मानला जातो. या काळातील इतिहास आणि संस्कृतीची कल्पना प्रामुख्याने त्या काळातील साहित्य ग्रंथांमधून मिळते. पुरातत्वीय पुराव्यांच्या आधारा आधारे या काळातील विशेषतः महाभारत आणि रामायण यासारख्या महाकाव्यांमध्ये प्रतिबिंबित झालेल्या संस्कृतीचा अभ्यासही केला गेला. उत्तर वैदिक कालखंडामध्ये सप्तसिंधूच्या प्रदेशातून पूर्वेकडे झालेले स्थलांतर आणि त्याचे भौगोलिक संदर्भ यांचे चित्र उत्तर वैदिक साहित्याच्या आधारे स्पष्ट होत जाते. या कालखंडात उत्तर वैदिक संस्कृतीचा विस्तार उत्तरेला हिमालयाच्या पायथ्याचा प्रदेश, दक्षिणेला विंध्य पर्वत यांच्यामधील प्रदेशात झाला. या संदर्भात शतपथ ब्राह्मण या ग्रंथातील विदेघ माधव म्हणजेच विदेह माधव याची कह कथा महत्त्वाची आहे. या कथेच्या विश्लेषणातून असे दिसते की उत्तर वैदिक लोकांनी पश्चिमेकडून पूर्वेपर्यंतचा प्रदेश लागवडीखाली आणि वसाहतीखाली आणला. उत्तर वैदिक काळात हळूहळू उत्तर भारतामध्ये वैदिक जनसमूहांच्या गाव वसाहतींची संकुले तयार झाली. त्यांना जनपद असं म्हणत. बहुतेक जनपदांमध्ये समाजातील ज्येष्ठ आणि श्रेष्ठ व्यक्ती एकत्र येऊन सामाजिक निर्णय घेत असत. त्यांची कार्यपद्धती गणराज्याच्या स्वरूपाची होती. या जनपदामधील जी प्रभावशाली ठरली त्यांच्या सत्तेचा विस्तार होऊन महाजनपदे अस्तित्वात आली. इसवी सनापूर्वीच्या सुमारे हजार ते सहाशे वर्ष या का साधारणपणे चारशे वर्षाच्या कालावधीत घडलेल्या इतिहासाचा आढावा आपण पुढील पाठात घेणार आहोत. धन्यवाद. अशा प्रकारे आपण वैदिक काल, वैदिक संस्कृती हा भाग पाहिला.